सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील तीन दिवस जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. जिल्ह्यात काही भागात मुसळधार पाऊस पडलाय. कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, दोडामार्ग, वेंगुर्ला तालुक्यातील अनेक भागात पाऊस कोसळतोय. जिल्ह्यात आतापर्यंत तीन हजार पाचशे तीन मिलीमीटर पाऊस झालाय. अमरावतीत छत्री तलावावर आई आणि मुलाने आत्महत्या केली आहे. घरगुती वादावरून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. लक्ष्मी लोणारकर यांचा मृतदेह शोधण्यात रेस्क्यू पथकाला यश आलंय, तर लक्ष्मण लोणारकर यांचा मृतदेह शोधण्याचं काम अद्याप सुरू आहे. वडीगोद्रीतून अंतरवालीकडे जाणारा रस्ता पोलिसांनी बंद केलाय. ओबीसी मराठा आंदोलकांमध्ये वाद होत असल्याने पोलिसांनी जरांगे आणि हाके यांच्या समन्वयकांची संयुक्त बैठक घेतली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. देशभरातील सर्वच मंदिरांमध्ये वितरित करण्यात येणाऱ्या प्रसादाची तपासणी करावी, तसंच प्रसादाला विशेष दर्जा देऊन तो बनवण्यासाठी मार्गदर्शक तत्व देण्यात यावीत, अशी मागणी भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाकडे करण्यात आली आहे. इलेक्ट्रिक पोल घेऊन जाणारे ट्रॅक्टर पलटी होऊन झालेल्या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना नांदूर तालुक्यातील वाडी गावाजवळ घडली आहे. मजूर इलेक्ट्रिक पोल उभे करण्यासाठी जात असतानाच हा अपघात घडलाय. मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी उपोषणाला बसले असून त्यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावली असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. त्यामुळे त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी वाघोली आणि पूर्व हवेली तालुक्यातील मराठा बांधवांनी सरकारने त्यांच्या मागण्यांची तात्काळ दखल घेऊन त्यांच्या मागण्या मान्य करण्याची मागणी केली आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने अहमदनगर जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून बंदची हाक देण्यात आली आहे. अहमदनगर शहरात सुरू असलेल्या गेल्या दोन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करा, हैदराबाद गॅझेट लागू करा, सातारा गॅझेट लागू करा अशा विविध मागण्यांसाठी उपोषण आणि बंदचं आयोजन करण्यात आलंय. वडगाव शेरीमधील जुलूस दरम्यान वायर वायरचा धक्का लागल्याने एकाचा मृत्यू झालाय, तर दुसरा गंभीर जखमी झालाय. पैगंबर जयंतीनिमित्त रॅली निघाली होती, त्यावेळी ट्रॅक्टरवर उभं राहून झेंडा फिरवत असताना लोखंडी झेंडा तारेला लागल्याने अभय वाघमारेचा मृत्यू झालाय.
बांगलादेशात झालेल्या हिंदू अत्याचाराच्या विरोधात गोंदियामध्ये हजारोंच्या संख्येने महिला पुरुष रस्त्यावर उतरून जनआक्रोश मोर्चा काढतायत. जनआक्रोश मोर्चामध्ये बहात्तर समाजांनी सहभाग घेतलाय. त्याचप्रमाणे शहरातील मुख्य बाजारात हा मोर्चा भ्रमण करत बांगलादेशाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. कोपरगाव शहरातील पुणतांबा फाट्याजवळ एका कंटेनरने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीवरील दोघांपैकी एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसरा इसम गंभीर जखमी झालाय. अपघात घडताच परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली आहे आणि जखमी इसमास जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीवर ठाम असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ नाशिकच्या नांदगावमध्ये साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. तालुक्यातील सर्व मराठा बांधव यांनी एकत्र येत शहरातून जनआक्रोश मोर्चा काढला. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत चाबूक अंगावर मारत शासनाचा निषेध करण्यात आलाय. अंतरवाली सराटीमधील ओबीसी आंदोलकांची तब्येत खालावली आहे. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेंच्या उपोषणाला प्रत्युत्तर म्हणून मंगेश ससाने आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं उपोषण सुरू आहे. गिरीश महाजन यांचा जाहीर नागरी सत्कार झालाय. सकल बंजारा रबारा समाजातर्फे हा सत्कार करण्यात आलाय. जामनेर येथे राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांचा रविवारी जाहीर सत्कार करण्यात आलाय. पालघरच्या कुडूस परिसरातील नागरिक सध्या भटक्या कुत्र्यांमुळे चांगलेच त्रस्त आहेत. मागील आर्थिक वर्षात तब्बल सहाशे पंच्याहत्तर नागरिकांवर भटक्या कुत्र्यांनी जीवघेणा हल्ला केला असून हा आकडा चालू आर्थिक वर्षात मात्र दुपटीने वाढल्याचं पाहायला मिळतंय. चालू आर्थिक वर्षात एक एप्रिल ते वीस सप्टेंबर या अवघ्या सहा महिन्यातच कुडूस परिसरात पाचशे चौदा नागरिकांवर भटक्या कुत्र्यांनी जीवघेणा हल्ला केल्याचं समोर आलंय. एकट्या कुडूस प्राथमिक आरोग्य केंद्रातच आतापर्यंत पाचशे चौदा नागरिकांवर उपचार करण्यात आले असून खासगी रुग्णालयांमध्ये उपचार घेणाऱ्यांची संख्या अधिक असण्याची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याच्या साकोली येथील चौकात एका अज्ञात व्यक्तीने भरदिवसा झाडाला गळफास लावून आत्महत्या केली आहे. हा अनोळखी व्यक्ती असल्याने ओळख पटलेली नाहीये. या व्यक्तीने आत्महत्या का केली याचं कारण अद्यापही कळू शकलं नाहीये. तर याची माहिती साकोली पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचत मृतदेह झाडावरून उतरवून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय.
सिडकोतर्फे बेलापूर ते खारघर दरम्यान बांधण्यात येणाऱ्या कोस्टल रोडला बेलापूरमधील रहिवासी यांनी आपला तीव्र विरोध दर्शवलाय. बेलापूर जेट्टीजवळ नवी मुंबईकरांनी एकत्र येत मानवी साखळी तयार करत सिडको विरोधात आंदोलन केलंय. वन टाइम प्लॅनिंग अंतर्गत नवी मुंबई मनपातर्फे बेलापूरचा विकास करण्यात आला असता सिडकोतर्फे मनमानी कारभार सुरू असून कोस्टल रोडबाबत नवी मुंबई मनपाला देखील कुठलीही माहिती देण्यात आली नसल्याचं याबाबत समोर येत आहे. नवी मुंबईतील ऐरोलीत महिलेने छेड करणाऱ्या इस्माला चांगला चोप दिलाय. मद्यपान करून महिलेची छेड काढणाऱ्याला महिलेने चांगलंच बडवलंय. यावेळी तिथे उपस्थित नागरिकांनी देखील छेड काढणाऱ्या इस्मा विरोधात इस्माला चोप दिला. नवी मुंबईतल्या ऐरोली सेक्टर नऊ मध्ये ही घटना झाली आहे. अनंत चतुर्दशीला लाडक्या बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर पनवेलमध्ये साखर चौथ गणपतीची लगबग पाहायला मिळते. पनवेल, उरण, पेणसह रायगड जिल्ह्यात साखर चौथ गणपती विराजमान झालेत. दीड दिवसाचा हा उत्सव गणेशोत्सवाप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पनवेल येथील महात्मा ज्योतिबा फुले हातगाडी संघटनेच्या वतीने गौर गणेशोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही लालबागच्या राजाची प्रतिकृती पनवेलमध्ये विराजमान करण्यात आली आहे. या गणेशोत्सवाचं यंदाचं बत्तीसवं वर्ष आहे. स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद आहे असा मूलमंत्र देत संपूर्ण महाराष्ट्राच्या खेडोपाड्यात शिक्षणाची गंगोत्री पोहोचवणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीचं औचित्य साधून पाटण तालुक्यातील डाकेवाडी येथील शेतीमित्र डॉक्टर संदीप डाकवे यांनी कर्मवीर रयत स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद अण्णा अशा विविध शब्दांमध्ये कर्मवीर अण्णांची आकर्षक आणि प्रमाणबद्ध वेगवेगळी चित्र रेखाटून त्यांना अभिवादन केलंय. चांदवड वन विभाग ते शिखर फाउंडेशनच्या वतीने चंद्रेश्वरी डोंगराच्या वन विभागाच्या हद्दीत वृक्ष लागवड आणि बिया टाकण्याचं काम करण्यात येत आहे. सदर ठिकाणी शंभर मिश्र रोपांची लागवड करण्यात आली आहे. तसेच प्रक्रिया बियांपासून सीट बोळ तयार करून ते डोंगरांच्या अनेक भागात टाकण्यात आले. त्यावेळेस वन विभागाचे वन परिमंडळ अधिकारी अजय शिंदे, प्रकाश सोमवंशी, लेखपाल चांदवड राम महाले, वनरक्षक वाल्मिकी वरगळ तसंच शक्ती शिखर फाउंडेशनचे संस्थापक मनोज महाले, सचिव पूजा महाले आदी उपस्थित होते.